हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काजू कतली. सणासुदीला आवर्जून बनवा परफेक्ट काजू कतली. विकतपेक्षा कमी रेटमध्ये बनवून तयार होते. विकतची काजू कतली ही काजूपासूनच बनलेली असेल असे नाही, भेसळसुद्धा त्यामध्ये असू शकते. भेसळ म्हणजे काजू कतली बनवताना काही गोष्टींचा वापर केला जातो. तसेच काजू कतलीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, ज्यामध्ये थोडे काजू, थोडे शेंगदाणे, मगजबी वापरून काजू कतली बनवली असेल. पण आपण आज परफेक्ट माप घेऊन फक्त काजूपासून काजू कतली बनवणार आहोत, तेही फक्त 2 सामानांपासून. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बनवूया परफेक्ट काजू कतली. इथे मी अखंड काजू घेतले आहेत, तुम्ही तुकडा किंवा पावडरही वापरू शकता. 250 ग्रॅम काजू आहे. साखर 100 ग्रॅम घेतली आहे. काजू कतलीसाठी हे अगदी योग्य माप आहे, यामध्ये कमी जास्त माप करू नका. काजूची पावडर बनवून घेऊ. काजूची पावडर बनवताना मिक्सर चालू बंद करत पावडर बनवून घ्या आणि काजू थोडे थोडे मिक्सरला लावून घ्या. असे नाही केले तर काजूची पूर्ण पेस्ट तयार होईल. पावडर तयार झाली. आता एका पॅनमध्ये साखर घालू आणि जेवढी साखर घेतली तेवढे पाणी घेऊ. म्हणजे आपण इथे 100 ग्रॅम साखर घेतली तर पाणी 100 ml घेतले. आता याचा आपण एक तारी पाक तयार करून घेऊ. हे बघा, थोडा बोटांवर असा पाक घेऊन चेक करू. एक तार येत असेल तर पाक तयार आहे. पाक तयार झाल्यावर गॅस कमी ठेवायचा, मंद आचेवर ठेवायचा. आता यामध्ये काजू पावडर घालून घेऊ. पाकामध्ये काजू पावडर मिक्स करत राहायचे 4 ते 5 मिनिटं. 4 ते 5 मिनिटांनंतर असा गोळा होण्यास सुरुवात होईल. पॅनपासून मिश्रण सोडायला लागले की समजा मिश्रण तयार झाले. लगेचच पॅनमधून एका बटर पेपरवर काढून घेऊ. आणि या पद्धतीने थोडे थंड करत मळून घेऊ. हे बघा, थंड करत असा गोळा तयार होईल. आता हा गोळा आपण लाटून घेऊ.
तुमच्या आवडीनुसार पातळ जाड लाटून घेऊ शकता. हे बघा, मी इतके पातळ पोळी लाटली. आता हे पूर्णपणे थंड करून घेऊ. थंड झाल्यानंतर यावर सिल्वर पेपर लावू आणि काजू कतलीच्या शेपमध्ये कट करू. मस्त 15 मिनिटांमध्ये परफेक्ट काजू कतली तयार आहे. इथे तोडून दाखवते, बघा मस्त ना. मग या सणासुदीला आता घरीच बनवायला घ्या परफेक्ट काजू कतली. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.